Hit and Run प्रकरणी आता एक मोठी update. Worli Hit and Run प्रकरणातील मुख्य आरोपी Mihir Shahला सोळा जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मिहिरला काल अटक केल्यानंतर त्याला आज शिवडी न्यायालयात हजर करण्यात आलं. त्यावेळी कोर्टानं मिहिरला पोलीस कोठडी सुनावली. दरम्यान या सुनावणीवेळी पोलीस कोर्टात काय म्हणाले पाहूया एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून. आरोपी मिहिरने केस आणि दाढी कारमध्येच कापली. ती बीएमडब्ल्यू कार कोणाची याचा तपास करायचा आहे. अपघातानंतर आरोपींनी गाडीची नंबर प्लेट कुठे सोडली याचा शोध पोलिसांना घ्यायचा आहे. अपघातानंतर आरोपींनी कोणाशी संपर्क साधला, आरोपींना कोणी मदत केली याचाही तपास करायचा आहे. अपघातानंतर आरोपींनी गाडीची नंबर प्लेट फेकून दिली होती. गुन्ह्याची गाडी कुणाच्या नावावर आहे हे शोधून तपासायचं आहे असंही पोलिसांनी कोर्टात सांगितलं. तर आरोपी लपण्याच्या इराद्यानं वेगवेगळ्या ठिकाणी फिरत होते असा दावा पोलिसांनी कोर्टात केला. गुन्हा केल्यानंतर पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्नही करण्यात आल्याचं पोलिसांनी कोर्टात सांगितलं. कुणीतरी त्याला पळून जाण्यास मदत केली आहे असा संशय पोलिसांनी व्यक्त केला. ड्रायव्हिंग लायसन्स आणि वाहनाच्या मालकीचे तपशील तपासणं आवश्यक असल्याचं पोलिसांनी कोर्टाला सांगितलं.